गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आवरून तयार झाले, पण आमच्या मम्मींचं काय उरकत नाहीये. सगळे गेले तरी आम्ही अजून घरातच आहे, अजून आवरतायत. पूर्ण गावामध्ये रांगोळ्या काढल्यात. चालत जायचं वाचलं, आम्हाला रिक्षा मिळाली.
जाऊन राहतो तो. हा, आठ आठ दिवस सुट्टी टाकून येतो तिकडं. आता तर ते करत नाही ना ते क्लासचं काय.
आणि हा आहे मंदिराचा आजचा फायनल लुक. सगळीकडे छान रांगोळ्या काढल्यात. आम्ही काल जे हार बनवत होतो त्याचं मस्त डेकोरेशन केलंय, त्यामुळं सगळं एकदम खूप भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इकडे चालू आहे दुपारच्या जेवणाची तयारी. केवढं फास्ट होतं. इथे या साईडला ब्राह्मण काका पूजेची सगळी तयारी करतायत. हे सगळे नवीन बनवलेले देव आहेत, जे काल कापडात गुंडाळलेले मी तुम्हाला दाखवले होते. आता त्यांचा अभिषेक वगैरे चालू आहे. जे दहा जोडपे निवडले होते ते आता त्यांचा अभिषेक करतायत. हाय कर, तुला पण व्हिडिओमध्ये घेऊ. या गावातल्या लहान मुली आहेत, या मस्त नऊवारी वगैरे घालून आल्यात, इतक्या गोड दिसतायत ना सगळ्या. आतमध्ये मंदिरात होम चालू झाला, त्यामुळे इतकं बेकार गरम होत होतं, म्हणून मी आपल्या आईंसोबत बाहेर येऊन वाऱ्याला बसले. हळूहळू खूप गर्दी वाढायला लागली आणि या गर्दीत मला माझे खूप सबस्क्रायबर्स भेटले, त्यातलीच ही एक क्यूट सबस्क्रायबर.
योगेश्वरी माताये नमः. योगेश्वरी.
जय देव जय देव माळा गळा तय कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर. मूर्तींची स्थापना झाली आहे, पण पाया पडायला इतकी लाईन आहे की मला त्याचा व्हिडिओ काढायला काही मिळालं नाही. त्यामुळे आता जेवण करून मी चालली आहे घरी एक झोप काढून. आता आपण संध्याकाळी भेटूया मस्त जागरण गोंधळाच्या वेळेत. जागरण गोंधळाला आता सुरुवात झाली आहे.
काकड पाजळला गाई तुझा गोंधळ गाईला.
काकड पाजळला तुळजापुरात, अंबाबाईच्या मंदिरात. काकड पाजळला गाई तुझा गोंधळ गाईला, काकड पाजळला गाई. सगळ्यात बेकार देव आहे, सगळ्यात.
सगळ्यात बेकार डेंजर
त्याला फक्त दगडातच असतो तो, दगडाच्या नाही, दगडाच्या खाली असतो तो.
का खडी फोडा खडी फोडायला
ए, खडी फोडाय नाही.
हो हो कोण आहे
ते कोणी माहितीये का? हा देव म्हणजे सगळ्यात खतरनाक आहे, नादच करायचं नाही.
खतरनाक नाद नाही करायचा.
कवड्या नुसत्या अशाच ठेवल्यात पुढं, आईने कवड्या अशाच ठेवल्यात.
बघा ते बघ कवड्या हा दाखव दाखव.
तुला कवड्या बघायच्या का? कवड्या बघितलं बघितलं का सगळ्यांनी कवड्या?
हा कसं आहे? नाद नाही करायचा.
कशी जादू आहे माझ्याकडे, बघितले का? आता बघायची का माझ्या तुम्हाला? लाव का तिला मान?
लाव.
ही कोणी माहितीये का?
कोण आहे?
तुळजापूरची भवानी आई, जिनं ढाल तलवार राजाला दिली, माझ्या शिवाजी महाराजांना दिली, अशी माझी तुळजापूरची भवानी आई.
हा हा
एकदा भवानी आईच्या नावानं उदा उदा म्हणायचं सर्वांनी बरं का? भवानी आईच्या नावानं. ए लाव का?
लाव.
तस्करी. ए उडका, ए परत आणली का?
हा काय काय मुली काय बुडवलं होते ते बघ आला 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 आला.
परत अशी.
महिनाभर काय ओळखून येणार नाही ते महिनाभर.
ए गप, ओळखीत आला पाहिजे एवढ्या माणसात मला.
अरे ते उद्या कॉलेजला जाणार
अगं मला एवढ्या माणसात ओळखीत आला पाहिजे तो.
तो. अरे उद्या जर त्याच्या गर्लफ्रेंड जर त्याला बघितलं आणि ईट फेकून घालील ईट.
अगं कसं आहे माहितीये का?
हा
अगं म्हणतोय कसं आहे माहितीये का? ते हे चित्र दिसलं पाहिजे का नाही मला?
अरे
आईला मान दिला पाहिजे. आई अशी पिवळी होती, सकाळ संध्याकाळ पिवळी.
अरे ते झालं तुझं.
लाव.
हे बघितलं का?
काय?
कॉकटेल झालाय, कॉकटेल.
अरे उद्या जर ह्यो उद्या जर ह्यो गावात गेला तर मला ह्याला माणसं काय म्हणतील?
सगळं मिक्स आहे त्याला. हा. काय म्हणतील?
काय म्हणतील? कुठल्या पेंटरकडे गेलता म्हणतील.
ते ना ऑइल पेंट कामाला ठेवला होता. चला कमरेवर.
इथं आता हे पाच जण त्यांच्या गर्लफ्रेंडची नावं सांगणार आहेत.
नाही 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 हाय प्राची. वा, वा. टाळ्या वाजवा सर्वांनी. ते दादाचं नाही. वा, बघा बघा, ओपन झाले सगळं आता इथं. तिथं लपत नाही द्यावं काय. बघा, कोणी मोकळं नाही. वा, छान.
झाली का?
सर्वांनी टाळ्या वाजवा बरं घ्यायच्यासाठी. चला पाया पडा. माझ्या गावदेवीचा, माझ्या सवाई सर्जाचा.
ठेंगणे ठेंगणे भिंती, त्याच्यावर कृष्णाची मूर्ती, भरत भरतर बसले, गोंधळाला मी करते आरती.
सगळं झाल्यावर काकड आरतीने आजच्या या कार्यक्रमाचा शेवट झाला. हा पूर्ण कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.